रामकृष्ण हरी. ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, ठाकलोसे द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. तुका म्हणे दान सेवा घेतल्या वाचून, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. तुकोबराया हा अभंगाचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की ज्या वेळेला आम्ही पंढरी नगरीमध्ये देहून पालखी सोहळा घेऊन जातो त्यावेळेला तिथे गेल्यानंतर महाद्वारात म्हणण्याचा अभंग आहे. ठाकल ठाकलो से द्वारी उभा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. याचकांचा भार येऊनही येरझार, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा, प्रेम भातुके पाठवा, प्रेम भातुके पाठवा. तुका म्हणे दान, तुका म्हणे दान, सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, सेवा घेतल्या वाचून, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा, प्रेम भातुके पाठवा, प्रेम भातुके पाठवा, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा, मज भीक काही देवा. आणि ज्या वेळेला पालखी सोहळा परत पंढरीहून देहूला येतो त्यावेळेला महाद्वारात म्हणण्याची परंपरा आहे या अभंगाची. आणि या अभंगामधून देवाला तुकोबराय सांगतात, ठाकलसे द्वारी तुभा तुझा याचक भिकारी, मज भीक काही देवा प्रेम भातुके पाठवा. मी या द्वारामध्ये उभा आहे आणि तुझी तुझ्या दर्शनाची विनंती करत आहे. तुला मी या ठिकाणी काय मागायला आलो, प्रेम भातुके मागायला आलो एवढंच आहे मला, बाकी मला कशाची अपेक्षा नाही. मला खूप मी समाधानी आहे, मी अंतःकरणापासून खूप नम्र आहे आणि तुझी सेवा आज मागतोय. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लाधलो निज चरण, आहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हवेरू. रामकृष्ण हरी.